तर अशा प्रकारे मंडळी आगरी पद्ध नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये स्वागत आहे. तर आज आपण एक मटण रेसिपी करणार आहोत. मटण मी तीन ते चार वेळा पाणी बदलून धुवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. अर्धा चमचा होईल इतकं मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद. मीठ आणि हळद मटणाला चोळून घ्यायची आहे. तर मीठ आणि हळद चोळून झालेलं आहे. आता अर्धा तासासाठी आपण मॅरिनेशनला ठेवूया. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही एक दीड तास मॅरिनेट केलं तरीसुद्धा चालेल. तर मी इथे अर्धा तासासाठी मॅरिनेशनला ठेवत आहे. तर अर्धा किलो मटणासाठी इथे मी सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. जवळजवळ दोन इंच होईल इतका ते व्यवस्थित ठेचून घेऊया. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा होईल इतकं तेल घालायचं आहे. तेल घालून झाल्यानंतर पाच ते सहा दाणे राईचे घाला. तर राई तडतडायला लागलेली आहे. आता आपण त्यामध्ये आलं लसूण घालूया. आलं लसूण परतून घेऊया. तुम्ही बघू शकता आलं लसणाचा रंग चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये हळद घालून घेऊया. तर इथे मी एक चमचा हळद घालत आहे. आगरी पद्धतीचं हे मटण मस्त झणझणीत असतं. तर हळदीचा कच्चेपणा जाईसपर्यंत हळद परतून घ्यायची आहे. गाय गॅस मंद आचेवर केलेला आहे. तर आपण त्यामध्ये अर्धा तास मॅरिनेट केलेलं मटण घालून घेऊया. मटण एकदा का फोडणीत घातलं की ते दोन ते तीन मिनिटं आपल्याला परतायचं आहे. आता गॅस मीडियम फ्लेमवर करायचा आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर कलर आलेला आहे तो. आणि आलं लसूण पेस्ट आणि हळद याचा जो काही सुवास आहे तो खूप छान आलेला आहे. आणि मटण हे हळदीमध्ये किती टेम्पटिंग दिसत आहे ते तुम्ही बघू शकताय. तर हे मटण आपल्याला असंच दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे आणि लगेच त्यावर झाकण देऊन एक चांगली वाफ काढायची आहे. आगरी पद्धतीचं मटण हे मैत्रिणींनो मंद आचेवरच करायचं. जर तुम्ही गॅसवर करत असाल तर आच मंद ठेवायची, जर चुलीवर असेल तर ते धीम्या आचेवर करण्याचा प्रयत्न करायचा. कारण आगरी पद्धतीचं मटण हे मंद आचेवर जितकं शिजेल तितकं ते खूप चविष्ट होतं. तर आपण आता मटणाला चांगली वाफ येईसपर्यंत कांद्याचं वाटण करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. ते असे चिरायचे आहेत किंवा तुम्हाला जर दणक्याने फोडता येत असतील तर तसे सुद्धा फोडले तरी पण चालेल. तर मी इथे हे दोन कांदे असे चिरून घेते.
असे चिरल्याने ते आतल्यापर्यंत मस्तपैकी मऊ शिजतात आणि भाजून सुद्धा निघतात. तर हे दोन कांदे आणि एक खोबऱ्याची वाटी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर माझ्याकडे आज काळ्या खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, तेच मी यूज करणार आहे. तर मैत्रिणींनो, काळ्या खोबऱ्याच्या वाटणाचं एक प्रमाण असतं. जर तुमचं मटण वन के जी असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला खोबऱ्याची एक वाटी, मोठी वाटी म्हणजे साधारणतः शंभर ग्रॅम खोबरं पुरेसं होतं. तर इथे मी आता अंदाजाने खोबरं टाकणार आहे, पण तुम्हाला जर अर्धा किलो मटण असेल तर तुम्ही पन्नास ग्रॅम खोबरं होईल इतकं घालायला पाहिजे. आणि एक किलो मटणासाठी चार कांदे अशा मीडियम साईजचे पुरेसे होतात. तर आपलं मटण हे अर्धा किलो आहे म्हणून मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत. जर तुम्ही जास्त कांदे घेतलेत तर तुमची ग्रेव्ही होईल, पण मटण थोडंसं गोडसर लागेल. जर तुम्हाला झणझणीत आणि अस्सल आगरी झटका किंवा आगरी जो प्रकार आहे तो तुम्हाला अनुभवायचा असेल तर कांदे मीडियम साईजचे दोनच घ्यायचे आणि तेही अर्धा किलोसाठी. तर कांदे मस्तपैकी भाजून घेऊया. वरचा जो कवर आहे तो पूर्ण काळा होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि तेव्हाच आतलं आतला जो कांद्याचा भाग आहे तो चांगला मऊ आणि मस्तपैकी शिजतो. तर आपण कांदे भाजत ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपल्या मटणाला वाफ आली का बघूया. तर दहा ते पंधरा मिनटं व्हायला आलेली आहेत. आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती छान अशी वाफ बसलेली आहे. तर आता या मटणाला आपण घाटी मारून बघूया. आता आपण यामध्ये गरम केलेलं पाणी घालूया. पाणी नेहमी गरमच घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने मटणाला चांगली तरी येते. जरी तुम्ही कमी तेल वापरलं तरीसुद्धा त्याला चांगली तरी येते, म्हणून पाणी नेहमी गरमच घालावं आणि मटणाला लगेच उकळी येते. तुम्ही बघू शकता मटण बुडेसपर्यंत पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यानंतर आपण मटणावर झाकण देऊया. झाकण दिल्यानंतर गॅस आता हाय फ्लेमवर आहे. जेव्हा मटणाला उकळी येईल तेव्हा आपण गॅस मंद आचेवर करायचा आहे. तर मैत्रिणींनो, मटणामध्ये गरम पाणी का घालायचं? जेव्हा आपण मटण फोडणीत घालतो कुठल्याही प्रकारे आणि कुठल्याही पद्धतीमध्ये करत असाल तेव्हा जेव्हा मटण आपण फोडणीत घालतो तेव्हा त्यामध्ये गरम पाणीच घालावं. जर तुम्ही थंड पाणी घातलं ते मटण इरमतं आणि मग त्याची जी शिजायची प्रोसेस आहे ती स्लो होऊन जाते. त्यामुळे मटण जेव्हा फोडणीत घालतो तेव्हा पाणी नेहमी गरमच घालावं.
ही एक खूप महत्त्वाची टीप आहे मटणाच्या बाबतीत. मग ते मटण तुम्ही कुठल्याही पद्धतीत आणि कुठल्याही प्रकारे करा. तर आता तुम्ही बघू शकताय की मटणाला उकळी आलेली आहे. आता मी गॅस मंद आचेवर करते आणि एक तासभर हे मटण शिजायला ठेवते. तुम्ही बघू शकताय कांदे दोन्ही भाजून झालेले आहेत. आता तो गॅस देखील बंद करूया आणि हे कांदे थंड व्हायला ठेवूया. तर एक तास झालेला आहे. मटणावरचं झाकण काढून बघूया आणि तुम्ही बघू शकता एक धीम्या आचेवर मस्त मटण शिजत आहे आणि मटणातून गट गट असा आवाज येत आहे. सुवास तर अप्रतिम येत आहे. तर मैत्रिणींनो, आता हे मटण जवळजवळ नाईंटी पर्सेंट शिजलेलं आहे. तर ह्या मटणामध्ये आता जो हा रस्सा आहे तो तुम्ही बाजूला काढून सूप म्हणून देखील पिऊ शकता आणि खूप हेल्दी आहे. तुम्हाला जर सूप म्हणून प्यायचा असेल तर तो तुम्ही त्याच्यातून काढून सूप म्हणून पिऊ शकता. तर मी याच्यातून थोडासा बाजूला काढत आहे. अशा प्रकारे मटण केल्यानंतर हा जो रस्सा आहे तो तुम्ही सूप मग पिऊ शकता. फक्त हे आळणी सूप नाही, आणि जर आळणी करायचं असेल तर मटण शिजता वेळेस त्यामध्ये मीठ घालायचं नाही, मग तुमचं आळणी सूप सुद्धा हा एका रेसिपीमध्ये तयार होईल. आता मी गॅस हाय फ्लेमवर केलेला आहे. आता हे मटण चांगलं उकळत आहे. तर ह्या उकळत्या मटणामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. तर मला हे मटण झणझणीत हवंय म्हणून मी इथे दोन चमचे आगरी पद्धतीचा लाल तिखट घालत आहे, एक चमचा गरम मसाला घालत आहे आणि एक बटाटा बारीक चिरून घालत आहे. कारण आगरी मटण हे मी नेहमीच सांगत असते मटणाच्या रेसिपीमध्ये की आगरांमध्ये कुठल्याही पद्धतीने मटण करू दे, पण बटाटा घातला नाही तर ते मटण अपूर्ण आहे. तर तुम्ही बघू शकताय आत्ता आपल्या मटणाच्या रश्श्याचा कलर चेंज झालेला आहे. ह्या स्टेजला आपण ह्या रेसिपीमध्ये अजून एक रेसिपी करू शकतो. म्हणजे तुम्हाला आता सुकं मटण बनवायचं असेल तर हा रस्सा वाढवायचा नाही. आता ह्याच्यातला बटाटा आणि आपण जे वाटण घालणार आहोत कांदा खोबऱ्याचं, ते वाटण घातल्यानंतर ही ग्रेव्ही अजून घट्ट होऊन जाईल आणि तुमचं मस्तपैकी एक सुक्कं मटण तयार होईल. तर आज आपण तर आज आपण रस्सेदार मटण करणार आहोत. जर तुम्हाला सुकं करायचं असेल तर यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही, पण आपल्याला आज रस्सावाला करायचा आहे. तर आत्ता मी यामध्ये जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते घालून घेते. तर काय कांदा खोबऱ्याचं वाटण घालून झालंय.
आता तुम्ही बघू शकताय रस्सा किती जाड झालाय ते. सात ते आठ मिनिटं शिजायला ठेवलं की रस्सा अजून सुकून जाईल आणि ह्याच रेसिपीमध्ये तुम्ही सुकं मटण करू शकता. पण मला आज पातळ रशाचं मटण करायचं आहे म्हणून मी त्यामध्ये पाणी घालणार आहे. तर हे भांडं धुवून पाणी घालत आहे. पाणी घालताना गरमच घालायचं आहे, थंड पाणी बिलकुल घालायचं नाही. तर तुम्हाला जितका पातळ रस्सा हवा आहे तितकं तुम्ही पाणी घालायचं आहे. तर मैत्रिणींनो, मला इतका पातळ रस्सा हवा आहे म्हणून मी जवळजवळ दोन मोठे ग्लास होतील इतकं पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ देखील घालून घेऊया. मीठ घालताना जपून घालायचं आहे, कारण अगोदर पण आपण मीठ घातलेलं आहे मटणामध्ये. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित घाटी मारायची आहे. आता त्यावर झाकण देऊन सात आठ मिनिटं शिजवायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. पण काढून बघूया. खूप छान सुवास आलेला, मटणाचा सुवास मस्त दरवळलेला आहे. आता आपण जरा मोठी मोठी कापलेली कोथिंबीर घालायची आहे. अशी मोठी मोठी कापलेली कोथिंबीर घा खूप आवडते. कोथिंबीरीचे देठ देखील घ्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही घास घेता तेव्हा तुमच्या घासामध्ये तो जर देठ आला तर ती जी काही चव आहे ती मला पर्सनली खूप आवडते. त्यामुळे मी थोडेसे कोथिंबीरीचे देठ देखील घेते किंवा मी कधी कधी कोथिंबीरीचे जे रूट असतात ते सुद्धा कट करून फोडणीत घालते. आज नाही घातलेत, त्यांनी सुद्धा एक खूप छान असा सुवास येतो. गरम मसाला घातलाय आपण एक चमचा. तर मी पुन्हा वरून अर्धा चमचा घालते आणि एक चमचा धना पावडर, म्हणजे धना पावडरचा वास आहे तो असं वरवर अनुभवायला मिळेल. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपलं अस्सल आगरी पद्धतीचं मटण तयार झालेलं आहे. या प्रकारचं मटण महाराष्ट्रामध्ये म्हणजेच रायगडमध्ये पेण अलिबाग तालुक्यात अशा प्रकारचं मटण केलं जातं. तर गॅस बंद केलेला आहे. तर अस्सल आगरी पद्धतीचं मटण तयार झालेलं आहे. आज आपण हे मटण आगरी लोक जो पोळा बनवतात त्या पोळ्यासोबत सर्व करणार आहोत. तर मटण झालंय, आता आपण पोळा बनवायला घेऊया. तर पोळ्यांचं पीठ आहे ते मी फर्मेंट करून ठेवलेलं आहे. तर आपण मटण आता झाकण देऊन ठेवूया आणि पोळा करायला सुरुवात करूया. तर आता मटणावर मी झाकण देते.
तवा तापलेला आहे, तेल लावून घेतलंय. एकाच दिशेने चमचा फिरवायचा आहे. जितका तुम्हाला पातळ करता येईल तितका करायचा आहे. हे झाकण देऊया, झाकण काढूया आणि तवा आणि पोळा आता काढून घेऊया. तर अशा प्रकारे मंडळी अस्सल आगरी पद्धतीचं मटण तयार झालेलं आहे आणि त्यासोबत तांदळाचे पोळे. हा आजचा बेत आपला तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या आगरी रेसिपीमध्ये. धन्यवाद.